नाही ना? मी तुम्हाला ऐकवतो. काय होतं माहिती का? बसू ना थोडा. प्रेक्षकांचं काय होतं, नाटकाच्या प्रयोगानंतर प्रेक्षक भेटतात आणि उत्साह खूप असतो ना. आपली भेट ओळख अशी नसते, पण असं हक्काने बोलावंसं वाटतं. एकदा काय झालं, आमच्या तू म्हणशील तसं नाटकाचा प्रयोग चालू होता आणि मला चालू प्रयोगात खूप घाम आला आणि धडधडलं. तर बरं, आधीच काय होतं, सकाळी आपण नेमकं वाचलेलं असतं मोबाईलवर की अडतीस वर्षीय तरुणाचा, तर आपल्याला वाटतं अरे बापरे हेच घडतंय की काय, तर आपण खूप बरं आलेला घाम आणि फुटलेला घाम यातला फरक आपल्याला कळतो. तर मला कळत होतं की मला त्रास होतोय काहीतरी. तर आमच्या एका बॅकस्टेजवाल्यांनी अनाऊन्स केलं की प्रेक्षकात कोणी डॉक्टर असतील तर त्यांनी या इंटरव्हलमध्ये. खरंच एक जण धावत पळत आले. मी आपलं मागे खुर्चीवरती बसलो होतो दीर्घ श्वास घेत वगैरे. तर एक जण आले, कुठे आहेत संकर्षण कर्हाडे, कुठे आहेत, कुठे आहेत? मी असं बसलो होतो. मला म्हणे काय होतंय तुम्हाला? म्हणलं काका मला धडधडतंय आणि घाम आलाय. हो का, अजून काय होतंय? म्हणलं अजून तर काही होत नाही, धडधडते आणि घाम आलाय. कुठं दुखतंय का? म्हणलं नाही, अजिबात नाही. काही व्यसन करता का? म्हणलं अजिबात नाही. जेवला कधी होतं? म्हणलं सकाळी अकरा वाजता. चहा कॉफी काही? म्हणलं दुपारी घेतली होती. कुठे धडधडतंय? म्हणलं अहो जगाच्या पाठीवर माणसांना अजून इथंच धडधडतं, कुठे धडधडणार आहे? मग मला म्हणाले मग एखाद्या डॉक्टरला दाखवा ना. मी म्हणलं मग तुम्ही कोण आहेत? नाही म्हणे मी सेल्फी काढायला आलो होतो. तर ही गडबडी एवढी असते भेटायची आणि बोलायची की त्यात कळतच नाही की म्हणायचं काय आणि आम्हाला आमच्यापर्यंत काय पोहोचतं. तर त्याच्यामुळे प्रेक्षकांच्या भेटीवरती कविता लिहिली होती, बघा तुम्हाला आवडतीये का, की प्रयोगाच्या नंतर रंगतो कार्यक्रम खरा. हा रंगतो ते तरी ठीक आहे, याच्यानंतर जे होतं ते फार इंटरेस्टिंग असतं की प्रयोगाच्या नंतर रंगतो कार्यक्रम खरा, प्रत्येक प्रेक्षकाची भेटायची वेगळीच तऱ्हा. काही त्यांच्या प्रेमाचं मला रौद्र रूप दावतात, कमावलेली सगळी ताकद त्या शेकहँडमध्येच लावतात. तोंडातून तोंडातून माझ्या शब्दांऐवजी फक्त अशी हवा येते, माझीच अंगठी माझ्या बोटांचा जोरदार चावा घेते. मला त्यांची भीती वाटते जे फोटोसाठी मोबाईल समोर आणतात. मला त्यांची भीती वाटते जे फोटोसाठी मोबाईल समोर आणतात, काढल्या जाणाऱ्या फोटोला एक शेवटचा म्हणतात. का मला शेवटचा तुमचा ठरव, माझा कशामुळे, मला जगायचं ना. मला मला त्यांची भीती वाटते, मला त्यांची भीती वाटते जे फोटोसाठी मोबाईल समोर आणतात, काढल्या जाणाऱ्या फोटोला एक शेवटचा म्हणतात. शेवटचा म्हणजे या फोटो नंतर नेमकं काय घडणार आहे? फोटो काढल्यावर हा बापडा का मी स्वतः मरणार आहे? काही येऊन बोलतात फार उत्तम, जे म्हणायचं तेच म्हणतात. ही पण सवय काही लोकांना असते, तुम्ही आयुष्यात दाखवा भेटतात का? काही येऊन बोलतात फार उत्तम, जे म्हणायचं तेच म्हणतात, पण बोलता बोलता कळत न कळत तोंडाजवळ तोंड आणतात. त्यांनी सोडलेल्या उच्छ्वासांचा माझ्यासाठी श्वास होतो, त्यांनी इंटरव्हलला हाणलेल्या वड्यांचा मला खमंग वास येतो. काही भेटायला येऊन म्हणतात सर जवळ या की, ही एक काय मागणी माझ्या डोक्यालाच कळत नाही. बरं, जनरली हे कडवं मी का लिहिलं त्याचं कारण सांगतो. महिला मंडळी जर मागे आल्या, महिला मुली असतील तर मी जनरली असा उभा राहतो, यात काही चूक आहे का? एकदा एक मॅडम मागे आल्या, मी असा उभा होतो फोटो काढायला, मला म्हणे सर असं नाही, अंगावर हात टाका.
आता अंगावर हात टाकण्याचा अर्थ काय होतो? मी तरीही तरीही गंमत करायचा प्रयत्न केला. म्हटलं ताई मी कशाला, तुमचा नवरा सोबत आहे, त्याला सांगा ना अंगावर हात टाकायला. ते त्याच्यापेक्षा येडं होतं. ते मला म्हणे सर मी फोटो काढतो, तुम्ही टाका अंगावर हात. म्हणून हे कडवं लिहिलं की काही काही भेटायला येऊन म्हणतात सर जवळ या की, हे आमचं बाळ आहे, याला तुम्ही कडेवर घ्या की. आता या गुटगुटीत प्रसंगाला मी तोंड कसं द्यायचं? अहो ते तुमच्या कष्टाचं फळ आहे, त्याला मी का घ्यायचं? पण हे जरी म्हणलं तरी प्रेक्षक कला कलाकार, प्रेक्षक कला आणि कलाकार हे एकमेकांशिवाय व्यर्थ आहेत. आणि तुम्ही जर भेटून बोलला नाही तर भेटीला काय अर्थ आहे? त्यामुळे त्यामुळे जोवर श्वासात श्वासे मी मनोरंजन मोलाचं देईन, हे वचन आहे की जोवर श्वासात श्वासे मी मनोरंजन मोलाचं देईन, तुम्ही फक्त टाळी वाजवा हो, मी पुन्हा येईन. तुम्ही फक्त टाळी वाजवा. पुन्हा भेटूया.